धुळ्यात प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये वॉल कंपाऊंड कामाचा शुभारंभ, माजी आमदार फारुक शहा यांच्या हस्ते भूमिपूजन. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये असलेल्या अलखैर शाळा परिसरात मूलभूत सोयी सुविधा अंतर्गत मंजूर करण्यात आलेल्या वॉल कंपाऊंड कामाचा शुभारंभ नुकताच पार पडला. धुळे शहराचे माजी आमदार फारुक शहा यांच्या हस्ते या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी त्यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या परिसरातील नागरिकांनी सुरक्षेच्या दृष्टीने आणि सोयीसाठी या वॉल कंपाऊंडची मागणी माजी आमदार फारुक शहा यांच्याकडे केली होती. या कामामुळे परिसरातील मोकळी जागा सुरक्षित होणार असून येथील मुलांना खेळण्यासाठी आता हक्काची जागा उपलब्ध होणार आहे. नागरिकांच्या मागणीची दखल घेत हे काम मार्गी लागल्याने स्थानिकांनी समाधान व्यक्त केले आहे. तसेच या कार्यक्रमाला स्थानिक रहिवाशांची लक्षणीय उपस्थिती होती. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
प्रभाग क्रमांक एकोणावीस येथे अलखैर शाळेच्या प्रांगणात आम्ही एक वॉल कंपाऊंडच्या कामाचा शुभारंभ केलेला आहे. त्या कामासाठी आणि ह्या प्रभागातील अनेक कामांसाठी आमचे जे इथले कार्यकर्ते आहे, अजरभाई सय्यद, प्यारेलालभाई पिंजारी, तसेच माजिदभाई पठाण आणि रफिकभाई पठाण, मीनू भैया, सद्दामभाई आणि अनेक लोकांनी ह्या कामासाठी माझ्याकडे मागणी केलेली होती. आणि आपण बघतच असाल की प्रभाग क्रमांक एकोणावीसमध्ये मी सुमारे सव्वाशे कोटी रुपयांचे काम आजपर्यंत केलेले आहे आणि ह्या पुढे पण आम्ही करणारच आहोत. आज ह्या प्रसंगी माझ्यासोबत आमचे माजी सभागृह नेते अ, कांतीलाल आबा दाळवाले, तसेच दीपा मॅडम, फातमा मॅडम आणि ते ह्या शाळेचे चेअरमन मुख्तारभाई, जाकीरभाई, अजहरभाई सय्यद, माजिदभाई पठाण, रईसभाई मंसुरी आणि अनेक लोक यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.